काँग्रेस नेते सुनील केदार यांना धक्का, शिक्षा स्थगितीची मागणी सत्र न्यायालयाने फेटाळली. काँग्रेस नेते सुनील केदार यांना नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी सत्र न्यायालयाकडून कोणताही दिलासा मिळाला नाही. सत्र न्यायालयाने त्यांच्या शिक्षेस स्थगिती देण्यास कोर्टाने नकार दिला. सुनील केदार यांच्या शिक्षेला स्थगिती देण्याची मागणी त्यांच्या वकिलांनी युक्तिवादादरम्यान केली होती, तर सरकारी वकिलांनी याला विरोध केला. हे प्रकरण लोकांच्या पैशाशी संबंधित प्रकरण आहे. रिझर्व्ह बँक, सेबी आणि सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांना जामीन दिल्यास, शिक्षेला स्थगिती दिल्यास लोकांमध्ये चुकीचा समज पसरला जाईल, त्यामुळे त्यांची याचिका फेटाळण्यात येत असल्याचे कोर्टाने सांगितलेलं आहे. सुनील केदार यांच्या जामीन आणि शिक्षेला स्थगितीच्या अर्जावर अतिरिक्त सत्र न्यायाधीशांनी आज निर्णय सुनावला. बावीस जानेवारी रोजी न्यायालयाने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळ्यात सुनील केदार यांना पाच वर्षाची शिक्षा सुनावली आहे. त्यानंतर नियमानुसार त्यांनी विधानसभेची सदस्यता रद्द केली आहे. सरकारी वकील ॲडव्होकेट नितीन तेलगोटे हे म्हणालेले आहेत की या घोटाळ्यात वीस वर्षापूर्वीची एकशे त्रेपन्न कोटी रुपयांची रक्कम गुंतलेली आहे. हजारो शेतकऱ्यांचा तो पैसा होता. या घोटाळ्यामुळे नंतरच्या काळात हजारो शेतकरी अडचणीत आले. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेता, या प्रकरणात असलेले पुरावे लक्षात घेता आरोपींना जामीन देणे चुकीचे ठरेल, असे निरीक्षण आज जिल्हा व सत्र न्यायालयाने नोंदवले असल्याची माहिती सरकारी वकील नितीन तेलगोटे यांनी दिली. या प्रकरणी आरोपींना जामीन दिल्यास किंवा त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिल्यास समाजामध्ये चांगला संदेश जाणार नाही. त्यामुळे सुनील केदार यांना बँक घोटाळा प्रकरणी न्यायालयाने जामीन दिलेला नाही, शिक्षेला स्थगितीही दिली नसल्याचं तेलगोटे म्हणाले आहेत.
हा अतिशय कूल माइंडने केलेला घोटाळा आहे. यामध्ये एकशे त्रेपन्न पॉईंट समथिंग अमाऊंटचा हा घोटाळा आहे. त्यामुळे या क्षणी या आरोपीच्या शिक्षेला स्थगिती देणं किंवा ते सस्पेंड करणं हे योग्य होणार नाही, कारण यामध्ये जर या क्षणाला यांना जामिनावर सोडलं किंवा कन्व्हिक्शनला स्टे दिला तर समाजामध्ये चांगला मेसेज जाणार नाही. याच्यामध्ये जी चार्जशीट किंवा जे केस लढल्या गेली ती डॉक्युमेंटरी एव्हिडन्सची केस आहे. याच्यामध्ये भरपूर पुरावा आरोपीविरुद्ध मिळून येत आहे. त्यामुळे खालच्या न्यायालयाने जो निर्णय दिला तो अगदी योग्य आहे आणि त्यामुळे समाजात चांगला मेसेज जावा म्हणून या ठिकाणी सुनील केदार यांना जामीन नामंजूर करण्यात आला, त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आलेली नाही आणि त्यांचं सेंटेन्सीसुद्धा सस्पेंड करण्यात आलेलं नाही.
कुठं जनतेचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे असं मतही नोंदवलं.
शेत कोर्टाने आपल्या निरीक्षणात स्पष्ट म्हटलं, सेशन्स कोर्टाने मान्य, की याच्यामध्ये शेतकऱ्यांचा हजारो शेतकऱ्यांचा प पैसा इन्व्हॉल्व होता, त्याची काळजी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे बऱ्याचशा शेतकरी कुटुंबावर जे संकट ओढवलं त्यांचं दुःख बघता या ठिकाणी त्यांना जामीन मंजूर करणं योग्य होणार नाही.
हिंदी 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 कायदेशीर पर्याय काय आहे त्यांच्याकडे?
पुढे काय त्यांच्याकडे पर्याय असणार आहे?
कायदेशीर पर्याय त्यांना आता हायकोर्टात जावं लागेल, उच्च न्यायालयात ते दाद मागू शकतात त्याच्याविरुद्ध.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.